सोळांकुर इथं भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात शाळकरी बालिका जखमी, परिसरात भीतीचं वातावरण. राधानगरी तालुक्यातल्या सोळांकुर इथं भटक्या कुत्र्यांचा वावर दिवसेंदिवस वाढत चाललाय. मंगळवारी सकाळी शाळेत जात असताना गावातल्या तेरा वर्षीय मृणाली अनिल जाधव हिच्यावर कुत्र्यांच्या कळपानं जोरदार हल्ला करून तिला गंभीर जखमी केलं. त्यामुळं तिच्या अंगावर मोठमोठ्या आणि खोलवर जखमा झाल्या असून तात्काळ तिला सोळांकुर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मृणाली जाधव ही तेरा वर्षांची चिमुरडी मंगळवारी सकाळी शाळेकडे जात असताना अचानक भटक्या कुत्र्यांनी तिच्यावर हल्ला केला. यावेळी शेजारील ग्रामस्थ, मुलीची आई घटनास्थळी धावत गेले आणि कुत्र्यांना बाजूला करून मुलीची सुटका केली. मात्र तोपर्यंत तिच्या शरीरावर मोठमोठ्या जखमा झाल्या होत्या. या घटनेमुळे गावात भीतीचं सावट पसरलं असून पालकवर्गात प्रचंड चिंता निर्माण झाली आहे. गावातच चिकनसह इतर खाद्यपदार्थांचे उरलेले वेस्टेज रस्त्याच्या कडेला टाकलं जातं. त्यामुळं या ठिकाणी नेहमीच भटक्या कुत्र्यांचे थवे जमा होतात. यावर तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी पालक आणि ग्रामस्थांनी केली आहे. भटक्या कुत्र्यांचा त्रास संपूर्ण तालुक्यात वाढला असून लहान मुलं सर्वाधिक धोक्यात आहेत. कुत्र्यांचे हल्ले वाढल्यानं ग्रामपंचायत प्रशासनानं तातडीनं कारवाई करून यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा, तसंच वेस्टेज रस्त्यावर टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. या घटनेमुळे सोळांकूरसह आसपासच्या गावात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून ग्रामस्थ प्रशासनाकडून ठोस पावलं उचलण्याची मागणी करतायत. तर या बाबतीत नागरिकांनी सतर्क राहावं आणि कुत्र्यापासून किंवा जनावरांपासून इजा झाल्यास तात्काळ ग्रामीण रुग्णालयात उपचार घ्यावेत, असं आवाहन सोळांकुर वैद्यकीय अधीक्षक ज्योती कोले यांनी केलंय.
नमस्कार, मी डॉक्टर ज्योती महेश कोले, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय सोळांकुर. आपण आज सगळेजण बघत आहे की आपल्या आजूबाजूच्या गावातील संपर्क आता सध्या तुटतोय, कारण का पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा वेळेस भटकी कुत्री जी आहे ती रस्त्यावर बऱ्या प्रमाणात फिरत आहे. तसं त्यांना खाद्य मिळत नसल्यामुळे ती आक्रमक झालेली आहे. सध्या एक चार पाच दिवसामध्ये आमच्याकडे कुत्रं चावलेले जे पेशंट आहेत त्यांची वाढ होताना दिसत आहे. तर मग आपल्या सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की लहान मुलांना तसंच गरज असेल तरच आपण घराबाहेर पडावं आणि अशा कुठलाही संपर्क, अगदी नख लागलं, दात लागलं, असं कोणताही प्रकार जर आपल्यासोबत घडला तर त्वरित तुम्ही ग्रामीण रुग्णालय सोळांकुर इथे संपर्क साधावा. तसंच जर आमच्याकडे येणं शक्य नसेल तर जवळच्या कुठल्याही शासकीय दवाखान्यामध्ये आपण संपर्क साधून ती जखम स्वच्छ साबण पाण्याने धुवून घ्यायची आहे. तसंच आमच्याकडे जे दोन प्रकारचे इंजेक्शन आहेत ते नक्की तुम्ही घ्यावे. धन्यवाद.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.